नमस्कार मंडळी, तर कसे आहेत सर्व? सर्व मजेतच असाल आणि मी सुद्धा मजेत आहे. तर आज आहे दसरा, तर दसरा निमित्ताने सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज रोजच्यापेक्षा थोडी लवकरच उठलेली आहे. आज कामं पण भरपूर होते, सणवार म्हटलं की कामं आलीच. तर आज सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात आधी मुलांची मॅच होती, तर त्यांना ग्राउंडवर पोहोचून दिलं आणि तिकडून आल्या आल्याच आज मी हे खालचं सगळं क्लीन करून घेते आहे. आणि इथे ना थोडंसं मुरुमच आहे, त्यामुळे व्यवस्थित झाडलंसुद्धा जात नाही, पण तरीसुद्धा मी हे रोज रोज झाडून सगळं क्लीन करून घेतलेलं आहे आणि छान असं अंगण झालेलं आहे आता. तर इथे पाणीच मारते मी रोज, शेणाचा सडा वगैरे नाही टाकत, तर एखाद्या वेळेसच टाकते. तर आता हे सगळं झाडझूड करून घेतलं आणि घरसुद्धा अगदी रोडवरच आहे. सकाळपासून म्हणा की रात्री नाईटपर्यंत भरपूर अशा गाड्या तिथून जातात, कारण अगदी रोडवरच घर असल्यामुळे. तर त्यानंतर वरती आली आणि बघा इथे सुद्धा आता मी झाडांना पाणी वगैरे देते आहे आणि पोर्चसुद्धा क्लीन करून घ्यायचा होता. आता पोर्च आणि झाडांना पाणी द्यायलाच बराचसा वेळ जातो माझा, कारण झाडं बघू शकता तुम्ही किती सारे आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मी मालती मोहोळ तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. व्हिडिओ आवडल्यास खरंच व्हिडिओला लाईक करा आणि नाही आवडला तरीसुद्धा तुम्ही कमेंट नक्कीच करा, कारण मला सांगा माझे व्हिडिओ कसे राहतात. त्यानंतर बघा इथे सकाळी तुम्हाला दाखवलंच, म्हणजे थोड्या वेळाआधीच की सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. तर इथे पाणी वगैरे व्यवस्थित मारून घेतलेलं आहे मी आणि असं सगळं पाणी वगैरे मारून घेतल्यानंतरचं जे असतं ते खरंच इतकं प्रसन्न वाटतं. आणि रोडवर सुद्धा पाणी मारून घेतलं सगळीकडे आणि झाडांना सुद्धा पाणी देऊन दिलं, खालच्या पण झाडांना दिलं. त्यानंतर बघा ऊन तर त्याच्यापेक्षा जास्त पडलेली आणि इथे मी आता बंगईवर सुद्धा पाणी टाकलं. आता मला रागवणार होते हे, कारण ती लाकडाची असल्यामुळे तिथे पाणी मारायचं नव्हतं, पण मला ना खूपच ते खराब वाटत होती, त्याच्यामुळे मी त्याच्यावर सुद्धा पाणी मारून दिलं. त्यानंतर मग मुलं आज घरीच होते, सुट्टी होती म्हणून. त्यानंतर त्यांच्यासाठी नाश्ता बनवून घेतला आणि आज नाश्ता पुरी आणि आलूची चटणी असा होता. तर म्हटलं की आता स्वयंपाकाला उशीर लाईन, कारण आज पुरणाचा स्वयंपाक होता, म्हणून चला म्हटलं यांचा नाश्ता पहिले आवरून घेते. आणि इथे मी आता मस्त अशा पुऱ्या बनवून घेतल्या. तर आज मी अगदी छोट्या छोट्या बनवल्या होत्या, नाहीतर एरवी मी कट करून मस्त अशा बनवत असते, समोसा टाईप. त्यानंतर मग सकाळी तर माझं पाणी मारणं झालंच होतं. इथे आता अर्णव आलेला आहे खाली आणि त्याला करायच्या होत्या सायकल क्लीन आणि गाड्या वगैरे धुवायच्या होत्या. दसऱ्याला आपण सगळं असं म्हणतात की लोखंडाच्या वस्तूची पूजा केली जाते आणि रोज आपण त्या वस्तू वापरतो म्हणून त्या आपलं संरक्षण करतात, म्हणून त्यांची काळजी घेणंच त्यांची पूजा करायची असते, म्हणून मग त्यांनी गाड्या वगैरे सायकल धुवून घेतल्या. त्यानंतर बघा, इथे मी आज भरपूर अशा बेडशीट टाकलेल्या होत्या धुवायला, तर इथे मी आता बेडशीट ड्रायर करून घेतलेल्या आहे. आणि आज नळ आलेले आहे, म्हणून मी हे माझे एक्स्ट्राचे कामं झालेले, नाही तर आज दसरा होता म्हणून मला काही हे धुवायचे नव्हते, पण आज नळ आले होते म्हणून मग म्हटलं चला, एका कामात आपले दोन कामं होऊन जाईल. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं आहे, आमच्याकडे नळ म्हणजे 4-5 दिवसातून एकचदा येतात, म्हणून मग ज्या दिवशी नळ आले त्या दिवशी असे मी म्हणजे कपडे वगैरे हे जास्तच काढत असते आणि त्या दिवशी माझं होऊनसुद्धा जातं. तर इथे मी आता भरपूर अशा बेडशीट क्लीन करून घेतल्या आणि ड्रायरसुद्धा केल्या. आणि ऊन पडली होती म्हणून तितकं काही टेन्शन नव्हतं की आता सुकणार नाही म्हणून. आणि इथेच थोडा वेळ सुकायला टाकलं की मग लगेच आपण आतमध्ये घेऊन जाऊ शकतो, नाहीतर मग टेरेसवर सुकायला टाकलं की सकाळी ऊन पडतं आणि दुपारी बघितलं तर पाऊस येतो. तर असं आहे. तर आज बऱ्याच दिवसानंतर भरपूर असे कामं होते. आणि त्यानंतर बघा, याच्या आधीसुद्धा ग्रिल वगैरे क्लीन करून घेतलेल्या होत्या, आजसुद्धा ग्रिल क्लीन करून घेतल्या. तर बऱ्यापैकी क्लिनिंग आज जास्त झालेली आहे. आणि बघा, इथेच मी भरपूर अशा दोऱ्या बांधून ठेवलेल्या आहे, कारण वरनं कपडे सुकायला नेले की मग पावसाचं वातावरण आलं की लगेच मग धावपळ करत वर जावं लागतं. त्यामुळे मग इथेच सुकवले की मग लगेच आपण आतमध्ये नेतो, म्हणून मी इथेच चार पाच प्रकारे अशा खिडकीला तुम्हाला दिसतच असेल दोऱ्या बांधून घेतलेल्या आहे. चला, आता बेडशीट तर झाल्या होत्या धुणं, तर एकनं माझं पार्सल आलं मग, म्हणजे अगदी वेळेवरच आलं. मला आज अशाच कलरची साडी वेअर करायची होती. तर आता मग मिशोवर भरपूर असे सेल चालू आहे, तर चला म्हटलं हे एक छान वाटत होतं, तर ऑर्डर केलं. आता वेअरसुद्धा केलं. तर कसं वाटत आहे नक्कीच कमेंट करून सांगा आणि या साडीमध्ये मी कशी दिसत आहे ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. आणि खरंच परफेक्ट झालं होतं आणि परफेक्ट मॅचसुद्धा झालं होतं आणि मलासुद्धा परफेक्ट झालं होतं. आणि कसं वाटत आहे ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर थोडीशी रेडी झाली मग इथे आता मी, आणि सिम्पलशी साडी वेअर केलेली होती, कारण काठपदरची साडी वेअर केली की मग बाकीचे कामे आवरायला ना खूप म्हणजे मला सुचतच नाही, म्हणून मग मला अशा हलक्या साड्या खूप जास्त आवडतात. आणि ही पण एक सिम्पलशी आहे, जास्त भारीसुद्धा नाही आणि खूप मस्त अशी हलकीशी आहे. आणि माझ्या बऱ्याचशा साड्या अशाच असतात, मला अशाच पद्धतीच्या आवडतात. कशी दिसत आहे तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्यानंतर मग माझी जी आता बेडशीट वगैरे तर झाल्याच होत्या धुणं, तर मग आता राहिलेले होते कपडे. आज कपडेसुद्धा जास्त होते आणि उद्याचे मुलांचे स्कूलचे सुद्धा होते आणि आमचे सुद्धा आजचे. तर असे बरेचसे कपडे निघाले होते, तर ते सुद्धा धुवून घेतले आणि इथे मी आता सुकवायला आलेली आहे. आणि भरभर म्हटलं चला पटपट पटपट कपडे सुकायला टाकते. त्यानंतर मग स्वयंपाक वगैरे बाकी होता. तर आता कपडे आणि पोछा, बाकीचे जे वरचे कामं सगळे असतात ते आवरून झाले की मग स्वयंपाक कसा पटकन होऊन जातो. सगळ्यात शेवटी मग स्वयंपाकच असतो, मग जेवण केल्यावर आराम, असे म्हणजे असा टायमिंगच आहे. आणि असं ठरवून ठेवलेलं आहे मी की मग स्वयंपाक शेवटी झाला की मग गरम गरम मस्त जेवण करायचं आणि थोडा वेळ मग आराम करायचा. त्याच्यानंतर मग कोणतंच काम नाही करायचं, कारण मग जेवण केल्यानंतर खूप कंटाळा येतो. कारण आधी जेवणाच्या आधी जेवढे कामं असतात तेवढे भरपूर जेवढे असतात तेवढे करून घेते मी, तेवढं कितीही वेळ झाला तरी. पण जेवण झाल्यानंतर मग मला खूप जास्त कंटाळा येतो. त्यानंतर मग आता पुरणाचा स्वयंपाक म्हटलं की थोडंसं ना उशीरच लागतो. तर दसरा म्हटलं म्हणजे मग बाकीची पण कामे असतात, हारं फुलं असं सगळं असतं. तर इथे मला अर्णवने ना बरीचशी हेल्प केलेली आहे आणि सुमितने सुद्धा हेल्प केलेली आहे. आता त्यांनी त्यांच्या गाड्यांना, सायकलांना तर त्यांचे त्यांनीच हार बनवून घेतले घरच्या घरी आणि मस्त पूजासुद्धा त्यांनी त्यांच्या हाताने, छोट्या छोट्या हातांनी केली. त्यानंतर मला आतमध्ये सुद्धा देवपूजा मांडण्यासाठी सुमितने हेल्प केली, तर ते तुम्हाला समोर सांगतेच मी. तर त्याआधी आजचा ब्लॉग थोडा मोठा झाला आहे, पण तरीसुद्धा कसं बरेचसे कामं होते मला. चला म्हटलं तुमच्यासोबत आज सगळे शेअर करते. म्हणजे सकाळपासून तर नाईटपर्यंतचं हे रुटीन आहे माझं आजचं. तर एरवी मी नाईटचं नाही तुमच्यासोबत शेअर करत, पण आज दसरा निमित्ताने मग आम्ही नाईटला बाहेरसुद्धा गेलेलो. तर इथे सुमितची काहीतरी मजा मस्ती चालू होती, त्याला बोलली की शूट कर म्हणून. आता प्रत्येक वेळी मीच माझं शूट करते आणि मीच माझं एडिटिंग सगळं माझंच असतं, मला कोणाचीच हेल्प नाही आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. पण आज मुलं घरी होते तर त्याचं थोडंसं चालू होतं. त्यानंतर मग थोडीशी रेडी झाली, केस वगैरे पण सुकून गेलेले होते आणि कपडे पण सुकून झालेले आहे. तर भरपूर कपडे असल्यामुळे पूर्ण पोर्चच असा भरूनच गेलेला होता. त्यानंतर चला म्हटलं आता बाकीची तर कामे झाली, आता स्वयंपाक पटपट आवरून घेते. इथे मी आता कणिक मळायला घेतलेला आहे. तर आणि एका साईडला इथे कुकरमध्ये डाळ टाकलेली आहे मी चण्याची, म्हणजे पुरणासाठी. तर चला म्हटलं ते होईपर्यंत आपण कणिक वगैरे मळून घ्यावं. तर इथे कणिक वगैरे मळून घेत आहे मी आत्ता. तर व्हिडिओ कसे वाटतात ते खरंच मला सांगा, कारण जेवढी मी मेहनत घेत आहे तेवढा मला सपोर्ट मिळत नाही आहे. म्हणून तुम्हाला सांगते आहे की माझं जर काही चुकत असेल तर नक्कीच मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता. म्हणजे माझ्या ज्या चुका होत आहेत त्या याच्या पुढे होणार नाही असंच मला म्हणायचं आहे तुम्हाला. तर आणि डेलीसुद्धा मी व्लॉग शेअर करते तुमच्यासोबत. माझं जे रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत डेली शेअर करत असते आणि प्रयत्न करते की तुम्हाला काहीतरी नवीन तुमच्यासोबत शेअर करावं. तर माझ्या व्हिडिओमध्ये बरंचसं काहीतरी नवीन असतंच असतं. त्यानंतर चला आता पोळ्या वगैरे पण टाकायला घेतलेले आहे मी. म्हटलं चला झटपट पोळ्या टाकून घेते पहिले साध्या, आणि त्यानंतर पोळ्या टाकल्यानंतर म्हटलं थोडंसं कणिक आपण बाजूला ठेवावं, म्हणजे मस्त असं मुरून जाईल आणि त्यानंतर मग आपल्या मस्त पुरणपोळ्या होऊन जाईल. तर आता इथे साध्या चपात्या झालेल्या आहे माझ्या बनवून आणि बघू शकता तुम्ही इथे साध्या बनवून घेतलेल्या आहे. आणि त्यानंतर मग मी लगेच पूजा म्हणजे सुमितचं चालू होतं की मम्मी तुला हेल्प करते म्हणून, तर मग मी त्याच्याजवळ गेली आणि बघितलं तर त्यांनी खूप छान पूजा मांडलेली होती आणि छान छान फुलं पण व्यवस्थित त्यांनी म्हणजे त्याच्या मनाने व्यवस्थित पूजा त्यांनी मांडलेली होती. तर समोर तुम्हाला दाखवतेच त्यांनी कशा पद्धतीने केलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता मी तिकडे स्वयंपाक करत होती, तेवढ्या वेळात सुमितने किती छान इथे पूजा मांडलेली आहे. तर मी बघायला गेली तर मीच म्हटलं की अरे बापरे, आपला मुलगा आता मोठा झाला आहे. आणि मुलांची ना असे छोट्या छोट्या गोष्टीत जरी आपल्याला हेल्प झाली तर वेगळाच आनंद होतो. तर तो आनंद काहीतरी वेगळाच असतो. नाहीतर एरवी कसं आता दोन मुलं आहेत तर प्रत्येक कामाला ना मलाच हात लावावा लागतो. मग असे छोट्या हातांची थोडी मदत झाली तर खरंच खूप छान वाटतं. त्यानंतर मग आता मी इथे दिवाबत्ती करून घेते आणि त्यानंतर मग बाकीचे राहिलेली कामेसुद्धा करून घेते. तर इथे आता मी आता हे काम माझं एक हलकंच झालेलं होतं आणि बघू शकता तुम्ही किती छान अशी त्यांनी पूजा मांडलेली आहे आणि खूप प्रसन्न वाटतं. तर अशा पद्धतीने पूजा वगैरे मांडून झाली. त्यानंतर मग चला म्हटलं आता वांग्याची भाजी बनवून घेते. तर एरवी मी याची भाजी बनवत असते शाराची, जे की आपल्या डाळीची उरलेलं असतं, चण्याच्या डाळीचं. तर इथे मी आता वांग्याची भाजी बनवत आहे. आज बऱ्याच दिवसानंतर वांग्याची भाजी बनवली होती, तर नाहीतर एरवी माझ्याकडे वांग्याची भाजी नेहमी राहायची, पण आता मीच खाणं कमी केलेलं आहे, त्यामुळे इथे आता वांग्याची भाजी बनवून घेते. बाकी सगळा मसाला वगैरे सगळं मी चॉपरमधून काढून घेतलेलं आहे आणि आता इथे बनवायला घेतलेली आहे. तर किचनमधले जे छोटे छोटे प्लांट्स दिसत आहेत ते कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि किचन कशी वाटते ते नक्कीच सांगा, कशा प्रकारे ठेवलेली आहे मी आणि तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर छान छान कमेंट करून सांगा मला. चला आपली भाजी पण आता जवळपास मसाला टाकलेला आहे आणि आत्ता मी त्याच्यामध्ये वांगी ॲड करत आहे. जवळपास आता आपली भाजीसुद्धा रेडी होत आलेली आहे.
आणि बघू शकता, आज मी ना थोडीशी सुक्कीच बनवलेली होती, जास्त मी त्याला रस्सा वगैरे केला नव्हता. तर इथे आता भाजी होत आहे, तेव्हापर्यंत चला म्हटलं आजूबाजूचे जे छोटे छोटे भांडी वगैरे असते ते सगळं आवरून घेते. आणि आज शेवटी मग नाईटला बघू शकता, आणखी मग नाईटला थोडंसं वेगळं वातावरण झालं आणि अशा प्रकारे हे झालं. त्यानंतर असे एक दोन फोटो क्लिक करून घेतले. त्यानंतर मग आम्ही नाईटला गेलो, संविधान चौकात गेलो आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याला नमन करण्यासाठी आणि हार वाहण्यासाठी. तर बघू शकता, भरपूर अशी गर्दी होती. तर आम्ही मग शेवटी लाईनमध्ये लागलो आणि बराचसा वेळ मग थांबावं लागलं, कारण लाईन तुम्ही बघू शकता इतकी जास्त लाईन होती. तर हे गेले होते हार आणायला, तर मग हे हार घेऊन आले आणि आमच्या मागे सुद्धा भरपूर अशी लाईन होती आणि इथे सुद्धा. आता शांततेनं कोणतंही काम